नमस्कार. परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी यांनी रचलेल्या घोरकष्टोद्धरण स्तोत्राचा प्रत्येक मंत्र आपण संथापाठ पद्धतीनं शिकतो आहोत. आज आपण पाचवा आणि अखेरचा मंत्र शिकणार आहोत. सामान्यपणे कुठल्याही स्तोत्राच्या शेवटी त्या स्तोत्राची फलश्रुती असते की हे स्तोत्र म्हटलं असता काय होईल, काय मिळेल. पण या ठिकाणी मात्र या श्लोकामध्ये भगवंताकडे काहीतरी मागितलंय. या आधीच्या प्रत्येक मंत्रामध्ये भगवंता तू सर्वश्रेष्ठ कसा आहेस आणि अनन्य भावाने तुला शरण गेलं असताना तू आम्हाला काय काय करू शकतोस, तू काय देऊ शकतोस किंवा दे असं म्हटलंय. तसंच व्यवहारामध्ये अतिशय उपयोगी अशा गोष्टी या पाचव्या मंत्रात भगवंताकडे मागितल्या आहेत. सर्वसामान्य माणसाला त्याच्या दैनंदिन जीवनात, व्यवहारिक जीवनात काय काय हवं असतं आणि ते मिळालं असता माणसाच्या आयुष्यात दुःख येणार नाहीत, त्याच्या हातून चुकीच्या गोष्टी घडणार नाहीत. कारण आपण आधीच्या श्लोकात पाहिलं होतं की हातून घडणारं पाप, हातून घडणारं चुकीचं कृत्य यामुळे आपल्यावर संकट येत राहतात. आणि या पाचव्या मंत्रामध्ये काय म्हटलंय, धर्मे प्रीतिम सन्मतिम देवभक्तिम सत्संग प्राप्तिम देहि भुक्तिम च मुक्तिम भावासक्तिर्चाखिलानंदमूर्ते घोरात कष्टात उद्धरास्मान नमस्ते. हे भगवंता तू कसा आहेस, तर अखिलानंद मूर्ते असं भगवंताला म्हणलंय. तू आनंदाची जणू मूर्ती आहेस आणि एखाद्या व्यक्तीकडे जे असतं तेच त्याला लोकाला देता येतं. तर भगवंता तू आनंदाची मूर्ती आहेस, त्यामुळे तू आम्हाला काय दे, तर आनंद दे. आणि त्याचबरोबर काय दे, धर्मे प्रीतिम, धर्माच्या ठिकाणी प्रेम दे. या ठिकाणी अर्थातच धर्माचा अर्थ कर्तव्य. कर्तव्य म्हणून अत्यंत कोरडेपणानं एखादी व्यवहारातली गोष्ट करण्यापेक्षा ती जर प्रेमाने केली तर त्या कर्तव्याची पूर्तता खऱ्या अर्थानं होते. आणि म्हणून कर्तव्याविषयीचं प्रेम, धर्मे प्रीतिम ही भगवंताकडे मागितली आहे. आणखीन काय मागितलं तर सन्मती. देवा तू मला चांगली बुद्धी दे, म्हणजे माझ्या हातनं चुकीचं काम होणारच नाही, जेणेकरून मला कुठल्याही प्रकारचा क्लेश माझ्या वागण्याने निर्माण होणार नाही. आणखीन काय मागितलं तर देवभक्ती. तुझ्या ठाई असणारी माझी भक्ती ही निस्सीम असू देत हे भगवंताकडे मागितलं. याचबरोबर चांगल्या लोकांची संगती मागितली, सत्संग प्राप्ती. चांगल्या लोकांची संगत मला मिळू दे, म्हणजे माझे विचार चांगले राहतील आणि माझ्या हातून घडणारी कृती तीही चांगली असेल.
याचबरोबर भुक्ती मुक्ती या दोन्ही गोष्टी भगवंताकडे मागितल्या. म्हणजे मला जे काही तू दिलं आहेस ते उपभोगायची ताकद आणि ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी या सगळ्यापासून निर्लेप राहता येणं हे तू मला दे. त्याचबरोबर काय दे? भावासक्ती, भावनापूर्ण प्रेम दे. आसक्तीतून निर्माण होणारं प्रेम आणि कुठल्याही क्षणी एखादी गोष्ट निर्लेपपणे बाजूला ठेवता येणं आणि तरीही त्यावर प्रेम असणं या दोन्हीमधला फरक इथे केलाय. आणि म्हणून मला असं प्रेम दे, अशी भावासक्ती दे, माझ्या आयुष्यात मला होणाऱ्या भयंकर त्रासापासून तू माझी सुटका कर. आणि अशा देवा, हे सगळं करण्याची ताकद ज्याच्याकडे आहे अशा देवा तुला माझा नमस्कार असो. असा हा पाचवा मंत्र. या पाचव्या मंत्राच्या पहिल्या ओळीचा पहिला पाद आपण आधी म्हणूया. धर्मे प्रीतिम सन्मतिम देव भक्तिम, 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 सत्संग प्राप्तिम देहि भुक्तिम च मुक्तिम, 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 सत्संग प्राप्तिम देहि भुक्तिम च मुक्तिम. धर्मे प्रीतिम सन्मतिम देव भक्तिम, सत्संग प्राप्तिम देहि भुक्तिम च मुक्तिम, धर्मे प्रीतिम सन्मतिम देव भक्तिम, सत्संग प्राप्तिम देहि भुक्तिम च मुक्तिम, धर्मे प्रीतिम सन्मतिम देव भक्तिम, सत्संग प्राप्तिम देहि भुक्तिम च मुक्तिम, धर्मे प्रीतिम सन्मतिम देव भक्तिम, सत्संग प्राप्तिम देहि भुक्तिम च मुक्तिम. भावासक्तिर्चाखिलानंदमूर्ते, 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 घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते, घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते, घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते. धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संग प्राप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं, भावासक्तिर्चाखिलानंदमूर्ते, घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते.
पाचच छोटे मंत्र असणारं असं हे स्तोत्र हे संपल्यानंतर याच्या शेवटी हे स्तोत्र कसं आहे हे त्याची फलश्रुती अगदी थोडक्यात आली आहे. दोनच ओळींमध्ये ती आहे, तीही आज आपण म्हणायला शिकूया. श्लोक पंचकमे तद्यो लोकमंगलवर्धनम. हे पाच श्लोक जे आहेत ते कसे आहेत तर ते लोकमंगल घडवून आणणारे आहेत. संकट किंवा आयुष्यामध्ये होणारे कष्ट हे अपरिहार्य आहेत, पण या संकटामुळे या कष्टामुळे उद्विग्नता येणार नाही असं काहीतरी घडावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि तसं व्हावं यासाठी हे स्तोत्र म्हणावं. श्लोक पंचकमे तद्यो लोकमंगलवर्धनम, श्लोक पंचकमे तद्यो लोकमंगलवर्धनम, श्लोक पंचकमे तद्यो लोकमंगलवर्धनम, श्लोक पंचकमे तद्यो लोकमंगलवर्धनम. प्रपठेन्यतो भक्त्या स श्री दत्तप्रियो भवेत्. जो कोणी नित्यनेमानं आणि अतिशय भक्तियुक्त अंतःकरणानं हे स्तोत्र म्हणेल तो दत्ताला प्रिय होईल. प्रपठेन्यतो भक्त्या स श्री दत्तप्रियो भवेत्. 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 श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमंगलवर्धनम. प्रपठेन्यतो भक्त्या स श्री दत्तप्रियो भवेत्. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचितं घोरकष्टोद्धरणस्तोत्रं संपूर्णं. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशा प्रकारे हे संपूर्ण स्तोत्र आपण म्हणायला शिकलो आणि त्याचा अर्थही जाणून घेतला. उद्याच्या या मालिकेच्या अखेरच्या भागामध्ये संपूर्ण स्तोत्र एकदा म्हणूया आणि त्यानंतर दत्त जयंतीपर्यंत आपण हे स्तोत्र म्हणत राहू की दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी दत्त जन्माच्या वेळेला आपल्याला प्रत्येकाला हे स्तोत्र आपापल्या घरी म्हणता येईल.